सारंगसकट सगळ्यांना आश्चर्य वाटतं की आईला सारंग भाऊजींनी सगळं सांगितलंय, पण तरी पण आई आपल्या बाजूने का नाही आली आहे. पण तेवढ्या तिथे ते आई आणि ती मात्र सांगते की मी तुमच्याच बाजूने आहे आणि साराने सांगितल्यानंतर मला ऐश्वर्याचा खूपच राग आला. तिने आपल्या सगळ्यांपासून सगळी माणसं तोडली आहेत आणि शिवाय फसून संपत्ती पण तिच्या नावावर केली आहे. त्यामुळे मला सुद्धा खूप चांगला धडा तिला शिकवायचा आहे. अशी अद्दल घडवायची आहे की ती पुन्हा कधीही विसरणार नाही. पण मात्र आई इथे जानकीला रागवते. ती म्हणते मी अजूनही तुला माफ केलं नाही किंवा माझा अजूनही तुझ्यावर विश्वास नाही आहे, कारण तुझ्यावर तुझ्याच आईचा खुनाचा आरोप आहे आणि कोर्टाने तुला अजूनही निर्दोष मुक्त केलेलं नाही आहे, हे लक्षात ठेव. मात्र जानकी तिला म्हणते सगळं काय ठीक होईल. मग सगळे मिळून शपथ घेतात की आता ऐश्वर्याला सोडायचं नाही, तिला जन्माची अद्दल घडवायची आहे. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या तिच्या डॉक्टर मित्राला भेटून खोटे सोनोग्राफी रिपोर्ट बनवून घेते आणि तिला म्हणते तू काळजी करू नको, तुझं नाव कुठे येणार नाही याची मी काळजी घेईल. मग ते सोनोग्राफी रिपोर्ट घेऊन ऐश्वर्या घरी येते, आईला ते रिपोर्ट दाखवते आणि म्हणते की माझं बाळ वगैरे सगळं ठीकठाक आहे. मग तेवढ्या जानकी तिथे आल्यानंतर मात्र आई म्हणते मला रिपोर्टची गरजच नव्हती, ज्यांना तुझ्यावर विश्वास नाही त्या लोकांसाठी रिपोर्ट आपण आणायला सांगितलंय. म्हणजे हा टोमणा असतो जानकीला. मात्र जानकी म्हणते आई मला माफ करा, मला असं काही म्हणायचं नव्हतं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही हिच्या खाण्यापिण्याची खूप चांगली व्यवस्था केली आहे. आम्ही पौष्टिक लाडू आणि खूप चांगलं सरबत पण हिच्यासाठी तयार केलं आहे. माई म्हणते ठीक आहे, तिला आणा खाय प्यायला. मग त्यांचं ठरल्याप्रमाणे कारल्याचं सरबत आणि तिखट लाडू ते तिला खाऊ घालतात आणि ते लाडू आणि ते सरबत पिल्यानंतर मात्र तिची अवस्था अशी होते की ऐश्वर्या तिथून पळाल्याशिवाय काही मार्गच राहत नाही. ऐश्वर्या मात्र तिच्या रूममध्ये बसून हा विचार करत असते की हे सगळं प्लॅनिंग नेमकी जानकीनेच केलं असेल. आता जानकीला अशी अद्दल घडवते की तीही विसरणार नाही की मी ऐश्वर्या म्हणून. मग ऐश्वर्या धावत पळत खाली येते, ती पडायला लागते आणि तिला सावरते मात्र जानकी. जानकी म्हणते मी काय तुला नेहमी नेहमी सावरणार नाहीये, तू नेहमी पडत राहणार आणि मी तू नेहमी सावरणार असं होणार नाहीये. मात्र ऐश्वर्या म्हणते तू हे सगळं मुद्दामून केलंस ना? ती म्हणते हो, मी हे सगळं मुद्दामून केलं, तिखट लाडू आणि कडू सरबत, कारण तू जे करतेस ना अगदी तसंच मी केलं. तू पण आमच्या जीवनामध्ये मिठाचे खडे टाकलेस, त्यामुळे मी पण हे सगळं ठरवून केलं होतं. तिकडे मात्र सारंग, ऋषिकेश आणि सौमित्र बसलेले असतात आणि सारंग म्हणतो की ह्या ऐश्वर्याला इतकी जन्माची अद्दल घडवली पाहिजे, तिने आपला जो त्रास दिला ना त्या 10 पट आपण त्रास तिला द्यायला पाहिजे, कडू सरबतवर तिला काही होणार नाहीये. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की ओवी मात्र इकडे घरी टेन्शनमध्ये असते. तिला सारंग भाऊजीची म्हणजे तिच्या सारंग काकाची, गुलाबजाम काकाची आठवण असते की गणपती येत आहेत आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आता सारंग काका असणार नाहीये. तिकडे मात्र सौमित्र, ऋषिकेश, सारंग गप्पा मारत असतात. सारंग म्हणत असतो ह्या ऐश्वर्याला कडू सरबत वगैरे काही होणार नाही, तिला अशी 10 पट त्रास दिला पाहिजे जेवढा त्रास तिने आपल्याला दिलाय.
आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की ते सगळे मिळून मखरची तयारी करत असतात. मात्र सारंग इथे रमतो जुन्या गोष्टीमध्ये. तो म्हणतो इथे मी करत बसतो एकटाच मखर, घरी असताना मात्र मी मखर करायचो तेव्हा किती पसारा करायचो आणि मला माझ्या हात खराब झाल्यामुळे मग आपली ओवी असेल, जानकी वहिनी असेल, स्वतःच्या हाताने मला भरवायच्या. ते क्षण आठवल्यानंतर तो थोडा भावूक होतो. मात्र ऋषिकेश आणि सौमित्र त्याला धीर देतात आणि तेवढा तिथे येते जानकी. जानकी म्हणते भाऊजी बिलकुल काळजी करू नका, यावर्षी पण तुम्ही आमच्यासोबत गणपती आणायला येणार आहात. मग हे ऐकल्यानंतर सारंग फारच खुश होतो. पण तो म्हणतो तिथे असेल ना ऐश्वर्या? ती म्हणते बिलकुल काळजी करू नका, ऐश्वर्याचा असा बंदोबस्त केलाय की ती फक्त उलट्याच करेल. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये मात्र ऐश्वर्याने जानकीला चॅलेंजच केलाय की तू आता काही ह्या खुनाच्या आरोपातून सुटत नाहीये. बघूया पुढे काय होत होते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला काय वाटतं, जानकी या खुनाच्या आरोपातून सुटेल का? कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.